मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. स्त्री ही एक मातृस्वरूपा देवी आणि समाजाची आधारस्तंभ मानली जाते, परंतु आपल्या संस्कृतीतील काही रूढी परंपरांनी स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान दिले. न्यायमूर्ती पी बी सावंत यांनी एकदा म्हटले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपूर्वीच स्त्रियांनी Manusmriti जाळायला हवी होती. त्यांच्या या विधानामागे काय विचार होता? मनुस्मृतीच्या तिसऱ्या अध्यायातील दोनशे शहाऐंशी श्लोकांमधून स्त्री विवाह, तिचे अधिकार आणि धार्मिक बंधनांबद्दल कसे नियम घालून दिले गेले आहेत यावर नेमकेपणाने प्रकाश टाकला जातो. या अध्यायात विवाहाचे आठ प्रकार, स्त्रीच्या स्थानाबद्दल दिलेल्या सूचना आणि काही वादग्रस्त नियमांची चर्चा आहे. आज आपण मनुस्मृतीवर नवा प्रकाश या मोरेश्वर महादेवराव देशमुख यांनी लिहिलेल्या ग्रंथातून पृष्ठ क्रमांक अठ्ठेचाळीस ते बावन्न मधील श्लोकांचा अभ्यास करू, ज्यामध्ये विवाह, स्त्रियांचे अधिकार आणि धार्मिक परंपरांमधील स्त्रियांचे स्थान याबद्दल विचार मांडले आहेत. ते सर्व विचार हे लेखकांचे आहेत. आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीवर तीव्र टीका का केली, स्त्री प्रधान संस्कृतीची गाथा कशी पुसली गेली आणि न्यायमूर्ती सावंतांनी हे विधान का केले याचा मागोवा आपण घेणार आहोत. चला या ऐतिहासिक सत्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या सिरीजमधील मनुस्मृतीचे मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जरूर पहा, म्हणजे एक प्रकारची लिंक आपल्याला लागणार आहे. सुरुवात करूया लेखकांचे विचार जाणून घ्यायला. अध्याय तिसरा, मनुस्मृतीमधील अध्याय तिसरा. या अध्यायात एकूण दोनशे शहाऐंशी श्लोक आहेत. त्यात विवाहाचे प्रकार, वधू निवड, विवाहविधी, समागमाचे काळ, अतिथी संबंधी माहिती इत्यादी विषयांवरील सटरफटर सूचना व नियम आहेत. या अध्यायातील पुढील श्लोक या ग्रंथाच्या प्रयोजनार्थ निवडण्यात आलेले आहेत. श्लोक क्रमांक तेरा, शुदेव भार्या शूद्रस्य सा च स्वाच त्रिशः स्मृते ते च स्वाचैव राज्ञश्च ताश्च स्वा चाग्र जन्मनः. याचा अर्थ काय आहे? शूद्र हा फक्त शूद्र स्त्रीशी, वैश्य हा वैश्य व शूद्र स्त्रीशी, क्षत्रिय हा क्षत्रिय वैश्य व शूद्र स्त्रीशी विवाह करू शकतात. ब्राह्मण मात्र चारही वर्णाच्या स्त्रियांशी लग्न करू शकतो. या श्लोकातही इतर तीन वर्णांपेक्षा विवाहासारख्या बाबतीतही ब्राह्मणांचा अधिकार मोठा दर्शवला आहे. इतर वर्णाचे पुरुष ब्राह्मण स्त्रियांशी विवाह करू शकत नाहीत, पण ब्राह्मण मात्र सर्व वर्णाच्या स्त्रियांशी लग्न करू शकतो. जणू काही क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचे स्त्रियांवर त्यांचा जन्मसिद्ध हक्कच आहे. दुसरे असे की त्यात फक्त वरच्या वर्णाच्या पुरुषास खालच्या वर्णाच्या स्त्रीशी विवाह करण्याचा अधिकार सांगितला आहे, परंतु खालचे वर्णाचे पुरुषास वरचे वर्णाचे स्त्रीशी विवाहाची संमती नाकारली आहे. भटब्राह्मण स्त्रिया सुंदर नीटनेटक्या बांधेसूद असल्याने तिन्ही वर्णीयांचा त्यांच्याशी विवाह संबंध करण्याचा कल वाढत असावा व त्यामुळेच असे धार्मिक बंधन घातले असण्याची जास्त शक्यता दिसून येते. वर्तमान मात्र बऱ्याच ब्राह्मण कन्यांनी बंडखोरी करून मनुच्या या नियमास पायदळी तुडविल्याचे दिसून येते. श्लोक क्रमांक पंधरा. हीन जाती स्वेत्रियम होदादुद्व हंतो द्विजातयः कुलान्वेय नयंताशु ससंतानानी शूद्रतामम. याचा अर्थ मोहवश होऊन हीन जातीच्या स्त्रीशी विवाह करणारे ब्राह्मण संतानासह आपल्या कुलास शूद्रत्व प्राप्त करून देतात. श्लोक क्रमांक सोळा. शूद्रावेदी पतस्य त्रैरुत्यंतनस्य च शौनकास्य सुतोत्पत्त्या तद्वत्यतया भृगः. याचा अर्थ काय होतो पहा. शूद्र कन्येशी विवाह करणारा ब्राह्मण पतित होतो असे अत्री व उत्पथ गौतमाचे मत आहे. शूद्र स्त्रीच्या ठाई पुत्रोत्पत्ती केल्याने क्षत्रिय पतित होतो असे शौनकाचे मत आहे. या श्लोकावरून मनुस्मृतीत फक्त मनुचीच मते नाहीत तर इतरांचीही त्या काळी प्रचलित असलेली मते ही संहिता भृगुवंशीय ब्राह्मणांनी तयार करताना सामील केली असल्याचा स्पष्ट पुरावा मिळतो. श्लोक क्रमांक सतरा. शूद्रा शयन मारोप्य ब्राह्मणो यात्य घोगतिम जनयिता सुत तस्या ब्राह्मण्यादेव ह्रियते. याचा अर्थ काय होतो? शूद्र स्त्रीशी शय्या संबंध ठेवल्याने ब्राह्मण नीच गतीला प्राप्त होतो आणि तिचेपासून अपत्य झाले तर तो ब्राह्मणत्वापासून ढळतो. यातील श्लोक क्रमांक तेरामधील धर्मनियमा श्लोक क्रमांक पंधरा, सोळा, सतरातील नियमछेद देताना दिसतात. श्लोक तेरामध्ये ब्राह्मण चारही वर्णाच्या स्त्रियांशी धर्मसंमत विवाह करू शकतो असे सांगायचे आणि त्याचवेळी श्लोक पंधरा, सोळा, सतरानुसार ब्राह्मणाने शूद्र स्त्रीशी फक्त शरीर संबंध प्रस्थापित करणे धर्मबाह्य ठरवायचे, हा परस्पर विरोधी विचार कसा? यावर एकच उत्तर आहे की या वेगवेगळ्या व्यक्तींच्या रूढ असलेल्या रुचा आहेत. या संकलन करणाऱ्या भृगुवंशीय ब्राह्मणाला त्यांचे अर्थ समजणेइतपत तो विद्वान नसावा. दुसरे असे की पराशर ब्राह्मणापासून शूद्र कोळी स्त्री सत्यवती हीच व्यास हे अपत्य झाले, मग तो पराशर ब्राह्मणच कसा राहिला हे कोडेच आहे. श्लोक क्रमांक एकवीस. ब्राह्मो दैवस्य थैवार्षः प्राप्यापत्यस्तथासुरः गांधर्वो राक्षसश्रैव पैशाच्याष्टम मोधमः. याचा अर्थ होतो ब्राह्मण, दैव, आर्ष, प्राजापत्य, आसुर, गांधर्व, राक्षस व आठवा अधम पैशाच्य असे विवाहाचे आठ प्रकार आहेत. श्लोक क्रमांक तेवीस. षडनुपूर्व्या विप्रस्य क्षत्रस्य चतुरुवरान शिट्युष्यदृस्तु तानेव विद्याद्वमर्या नराक्षसान. याचा अर्थ होतो वरील आठ विवाह प्रकारातील पहिले सहा प्रकारचे विवाह ब्राह्मण, पहिले चार क्षत्रिय, शेवटचे चार वैश्य व शूद्र यांनी करणे धर्मसंमत आहे. हे श्लोक पाहता आसुर, गंधर्व, राक्षस, पैशाच्य हे मानव समूहच होते, कोणत्या अमानवीय योनीतील नव्हते हे स्पष्ट होते. याचप्रमाणे ब्राह्मण ज्या अर्थी पहिल्या सहातील आसुर व गंधर्व या जातीतील स्त्रियांशी धर्मसंमत विवाह करू शकत होते, त्या अर्थी हे जाती समूह प्रस्थापित प्रतिष्ठा प्राप्त होते हे सहज सिद्ध होते. राक्षस व पैशाच्य या जाती समूहाशी ब्राह्मण व क्षत्रिय यांना विवाह संबंध करणे निषिद्ध ठरविण्यात आले. यामागे या जाती समूहाची संस्कृती वेगळी असण्याचा व त्यांचा वैदिक संस्कृतीला निकराचा विरोध असण्याची शक्यता दिसून येते. श्लोक क्रमांक छप्पन. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्वे तत्र दैवताः यात्रेतास्तु न पूजन्ते सर्वात्रंता फलाः. याचा अर्थ होतो ज्या कुळात स्त्रीची पूजा होते तेथे देवता रममाण होतात आणि जेथे स्त्रीचे पूजन होत नाही तेथे होणारे यज्ञ व सर्व धर्मविधी निष्फळ होतात. पृष्ठ क्रमांक पन्नास वरील श्लोक क्रमांक सत्तावन्न. शोचंती जामयो यत्र विनरश्यत्याशु तत्कुलं न शोचंती तृ यत्रेता तू वर्धते तद्दि सर्वदा. याचा अर्थ ज्या कुळामध्ये स्त्रिया दुःख भोगीत असतात ते कुळ लवकरच निर्धन होते व पीडा भोगते, पण ज्या कुळात स्त्रिया शोक करीत नसतात ते कुळ समृद्धी पावत असते. श्लोक क्रमांक अठ्ठावन्न. जामयो यानी गेहानी शपन्त्य प्रतिपूजितः तानी कृत्या हतानीव विनश्यन्ति समन्ततः.
याचा अर्थ आपला सन्मान होत नसल्याने ज्या स्त्रिया कुळास शाप देतात ती घरे सर्व प्रकारे नाश पावतात. वरील तिन्ही श्लोक पाहता आश्चर्य वाटले वाचून राहत नाही. मनुस्मृतिकाराने स्त्रियांना शूद्रांच्या पंक्तीत बसविल्याने मनुस्मृतीच्या एकंदर स्त्रीविरोधी प्रकृतीस मेळ खात नाहीत. यावरून एक संभव असा दिसतो की आर्य ब्राह्मण प्रवेशापूर्वी भारतात असुरांची समृद्ध अशी मातृसत्ता प्रधान संस्कृती भरभराटीस आली होती. पुढे आर्यांनी असुरांचा पडाव केला, त्यांचे संस्कृतीचा ऱ्हास झाला. मनुस्मृतीची संहिता तयार करण्यापूर्वी जनमानसात स्त्रियांचा आदर करण्याबाबत, सन्मानाची वागणूक देण्याबाबत मातृसत्ताक संस्कृतीतील अनेक चांगल्या रुच्या परंपरेत असाव्यात, त्यातून ह्या चुकून समाविष्ट झाल्या असाव्यात किंवा स्त्रियांबाबत असा पूज्यभाव दाखवण्यामागे कुठला तरी उद्देश असावा असे वाटते. श्लोक क्रमांक एकसष्ट. यदि हि स्त्री न रोचेत पुमांस न प्रमोदयेत अप्रमोदांतु पुनः पुंसः प्रजन न प्रवर्तते. याचा अर्थ आहे, जर स्त्री वस्त्र व आभूषणांनी अलंकृत होऊन सुशोभित नसेल तर ती असंतुष्ट राहील व आपल्या पतीस आनंद देण्यास समर्थ होणार नाही व तिचा पती संतुष्ट नसेल तर गर्भधारणा होणार नाही. श्लोक क्रमांक बासष्ट. स्त्रियांतु रोचमानाया सर्व तदुच्यते कुलम तस्यात्वरोच्यमानाया सर्वमेव न रोचते. याचा अर्थ होतो, दागदागिने, उंची वस्त्रे यांच्या योगाने स्त्री प्रसन्न राहते. ती प्रसन्न असली की आपल्या पतीवर प्रेम करू लागते व परपुरुषाकडे आकर्षित होत नाही किंवा परपुरुषांशी संपर्क करीत नाही. ती समाधानी नसली की पतीचा द्वेष करू लागते, त्यामुळे कुळाची बदनामी होते. मनुस्मृतीचे स्तुती पाठक श्लोक क्रमांक छप्पन वरील रुचीचा गर्वाने उल्लेख करून पुरातन काळी वैदिक संस्कृतीत स्त्रियांना किती सन्मान होता असे बेंबीचे देठापासून ओरडतात, परंतु स्त्रियांचा असा सन्मान करण्यामागे तिचेबद्दल पूज्यभाव नव्हता, तर ती बदफैली होऊ नये ही भीती होती. तिचा वस्त्र अलंकारादींनी खुश ठेवणे, सन्मानाची वागणूक देणे हा प्रकार ती बदफैली होऊ नये म्हणून लावलेला पिंजरा होता. हे श्लोक क्रमांक एकसष्ट बासष्ट वरून स्पष्ट होते. मुळातच स्मृतिकाराच्या मनात स्त्रियांबद्दल एवढा घृणित भाव आहे की निस्वार्थपणे स्त्रियांच्या बाबतीत एवढा उदार भाव तो दाखवू शकत नाही, एवढे मात्र निश्चित. श्लोक क्रमांक दोनशे एकोणचाळीस. चांडालश्च वराहश्च कुकुटः तथैव च रजस्वला च षण्ढश्च नेक्षेरन्नश्रतो द्विजान्वा. याचा अर्थ होतो चांडाळ, डुक्कर, कोंबडा, कुत्रा यांचेप्रमाणे मासिक पाळीत असलेली स्त्री, षंढ माणूस या सर्वांनी ब्राह्मणाला जेवताना पाहू नये. मूळ भारतीय परंपरेत स्त्रीयोनीला भूमी मानलेले आहे. स्त्रीची रजस्वला होणे म्हणजे बीज पेरणीसाठी भूमी तयार करणे होय. स्त्रीचे रजस्वला होणे हा निसर्ग धर्म आहे. तिच्या आयुष्यातील परम मंगल असा क्षण आहे. मानवाच्या उत्पत्तीचे विधान आहे. एवढ्या महान मंगल निसर्गकृतीला अपवित्र ठरविणे रजस्वला स्त्रीची डुक्कर कुत्र्याबरोबर तुलना मनु करतो. यावरून स्त्रियांबाबत त्याचे विचार किती नीच आहेत हेच दिसून येते. मातृशक्तीची याहून अधिक अशी कोणती विटंबना असू शकेल? ज्या ब्राह्मणाला स्त्रीने प्रसवले त्यालाच रजस्वला स्त्रीने पाहू नये असा नियम करणारा अधमाधमच असू शकतो. म्हणूनच न्यायमूर्ती पी बी सावंत साहेब म्हणतात, डॉक्टर आंबेडकरांपूर्वी स्त्रियांनीच Manusmriti जाळायला पाहिजे होती. हे जळजळीत सत्यच आहे असे म्हटल्या वाचून राहत नाही. परंतु मनात वारंवार प्रश्न उद्भवतो की मनु किंवा मनुस्मृतीचे संकलन करणारे भार्गवकुलोत्पन्न ब्राह्मण स्त्रियांच्या बाबतीत एवढे अनुदार का आहेत? जगातील इतर कोणत्याही धर्मग्रंथात या धर्मशास्त्रात स्त्रियांबद्दल एवढा घृणित भाव व्यक्त झालेला नाही. मग मनुच का व्यक्त करतो? तर हे मनुकालीन ब्राह्मणांना स्त्रियांबद्दल वाटणाऱ्या प्रचंड भीतीचे हे द्योतक असावे असे वाटले वाचून राहत नाही. कारण आर्य ब्राह्मणांचे आगमनावेळी भारतवर्षात सिंधू, असुर, पिशाच्च या मातृप्रधान संस्कृती समृद्ध संस्कृती भरभराटीस आलेल्या होत्या. त्यांची अनेक स्त्री गणराज्य होती. त्या गणराज्याच्या स्त्रिया प्रमुख होत्या. सांप्रत गावोगावी प्रांतोप्रांती ज्या मातृदेवता आढळून येतात त्या याची साक्षी आहेत. ह्या स्त्री गणराज्यांनी आक्रमण आर्य ब्राह्मणांच्या टोळ्यांचा प्रखर असा विरोध केला होता. ती गणराज्ये कालौघात पराभूत झाली असली तरी असंतोष व विरोध कायम असावा. बंडात्मक क्रांतिकारी चळवळी सुरू असाव्यात आणि ह्या चळवळी पराभूत स्त्री गणराज्यातील रणरागिणी करीत असल्याने व त्यांचे प्रती सर्व वर्णातील स्त्रियांमध्ये अतीव आदरभाव असल्याचे आपण काबीज केलेल्या प्रदेशातील स्त्रिया त्यांना सामील होऊ नये, सहकार्य करू नये या भीतीपोटी स्त्रिया कायम जुलमाचे वरवंट्याखाली रगडल्या जाव्यात. त्यांचे डोक्यात स्वातंत्र्याचा विचारही डोकावू नये. याच हेतूने मनूने त्यांच्यावर असे मन मेंदू विदीर्ण करणारे अनैतिक धर्मनियम मनुस्मृतीच्या माध्यमातून लादले असे तर्कसंगत विधान केल्या वाचून राहत नाही. मित्रांनो, अशा प्रकारे शब्दनशब्द आपण लेखकाचा जसाचा तसा इथे जाणून घेतला आहे. Manusmriti ही केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर ती तत्कालीन समाज व्यवस्थेचे आरसे सुद्धा आहेत. या ग्रंथाच्या तिसऱ्या अध्यायातील श्लोकातून स्त्रियांसाठी घालून दिलेले नियम आणि बंधने त्यांच्या अधिकारांवर नाकारत मातृप्रधान संस्कृतीची मानहानी करतात हे स्पष्ट होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीच्या या अन्यायकारक तत्वांचा तीव्र विरोध केला, परंतु न्यायमूर्ती पी बी सावंत यांच्या मते ही चळवळ स्त्रियांनी स्वतःहून अधिक तीव्रतेने उचलून धरायला हवी होती. आजच्या काळात स्त्री स्वातंत्र्य, समानता आणि तिच्या हक्कांसाठी लढा देताना इतिहासातील ह्या चुकीच्या प्रथांना अभ्यास होणे महत्त्वाचे आहे, कारण केवळ इतिहासाला ओळखून आपण भविष्य घडवू शकतो. मनुस्मृतीतील काही नियम कालबाह्य झाले असले तरी त्यांचा प्रभाव आजही समाजात अनेक प्रकारे जाणवतो. त्यामुळे आपल्याला सर्वांच्या समानतेचा विचार करून नवीन समाज रचायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांपासून प्रेरणा घेत आपण सर्वांनी मिळून स्त्रियांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करणे आवश्यक आहे. चला या ऐतिहासिक सत्याला समजून घेऊन स्त्री सन्मानासाठी आणि समतेसाठी पुढे वाटचाल करूया. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.